राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. santosh Deshmukh जे सरपंच होते आणि त्या सरपंचाची निर्दयीपणे अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आलेली होती आणि त्या हत्येचा मास्टरमाइंडच आपण म्हणू शकतो, कारण सगळ्या स्तरातून त्या व्यक्तीला मास्टरमाइंड म्हणून पदवी दिली गेलेली. कारण ज्या वेळेला सरपंच santosh Deshmukh यांना असं मध्ये बसून 6 जण पिसाळलेले 6 जण जनावरं त्या santosh देशमुखांना मध्ये ठेवून कुत्र्यासारखं मारत होते, त्यावेळेला एक व्यक्ती होता जो लाईव्ह बघत होता हे सगळं आणि त्या व्यक्तीला लाईव्ह दाखवलं जात होतं. तो व्यक्ती कोण आहे हे अजून आपल्याला कळायचं आहे, परंतु हे लाईव्ह सुरू होतं. त्या कुठल्या व्यक्तीला हे सगळं लाईव्ह दाखवत जात होतं ह्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. सुरेश धस आमदार एकटा वाघ आहे जो नागपूरच्या अधिवेशनामध्ये धडाडला आणि बीडकरांसाठी त्या व्यक्तीनं santosh देशमुखांसाठी कितीतरी संकटं अंगावर घेतलेत. santosh देशमुखांची खडाना खडा माहिती अगदी फिल्मी स्टाईलनी जशा प्रकारे ही सगळं सत्य घटना घडली त्याचं सत्यकथन हिवाळी अधिवेशनामध्ये सुरेश धस यांनी सांगून दाखवलं. कसा एक माफिया रोज 200, 250 ते 300 हायवा ह्या वाळूच्या ट्रकनी भरलेल्या अख्ख्या बीडमध्ये फिरतात आणि त्या सगळ्यांचं कलेक्शन कमीत कमी 1 ते 2 करोड रुपये डेलीचं आहे. हा सगळा रॅकेट त्यांनी कशा पद्धतीने सांगितला त्याबद्दल सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात अगोदर सुरेश धस आमदार साहेबांचं मनापासून सगळ्यांनी धन्यवाद द्यायला पाहिजेत. एकटा माणूस आमदार भेटला, त्याच्यानंतर जितेंद्र आव्हाड वगैरे बरेच आमदार बोलले, परंतु सुरेश धस यांनी डे वनपासून ही गोष्ट उचलून धरलेली आणि प्रत्येक गोष्टीसाठी प्रत्येक माहितीसाठी सुरेश धस अग्रणी आहेत, कारवाईसाठी देखील ते सगळ्यात जास्त आग्रही आहेत. सगळ्यांनी सुरेश धस यांचं अभिनंदन केलं पाहिजे आणि आभार मानलं पाहिजेत, कारण कायदेशीर लढाई सुरेश धस सारखे आमदारच आपले लढू शकतात आणि पुढे घेऊन जाऊ शकतात. मित्रांनो, तो लाईव्ह कोणाला दाखवला होता, कोणाचं लाईव्ह होतं, येणाऱ्या तपासामध्ये ते कळेल आणि ते कळायला पाहिजे, आपण विसरून चालणार नाही. पण ह्या केसमधला मास्टरमाइंड म्हणून ज्या विष्णू चाटेंचं नाव घेतलं जातं का, कारण 3 तास ज्या santosh पवार देशमुखांना मारताना जे त्यांचे आत्तेभाऊ होते पोलीस स्टेशनला बसलेले, त्यांनी 3 तास फोनवरती बोलत होते. कोणाशी? 35 फोन केले 3 तासामध्ये. कोणाला केले तर ते विष्णू चाटेंना केलेले आहेत. 36 फोन, त्यातले 35 फोन ह्यांनी केलेले स्वतः आत्तेभावानी.
आणि 35 फोनमध्ये 35 वेळा सांगितलं की 20 मिनिटांनी तुमचा भाऊ जिवंत घरी येईल, 20 मिनिटांनी तुमचा भाऊ सुखरूप घरी येईल. हे जो कोण सांगणार होता तो विष्णू चाटे होता. ह्याचा अर्थ विष्णू चाटे आणि किडनॅप करणारे हे सगळी टोळी ही कनेक्टेड होती. त्यावेळेलाच तर माहिती होतं ना विष्णू चाटेला की तो 20 मिनिटात घरी येईल म्हणून. आणि या विष्णू चाटेला, या विष्णू चाटेच्या मुसक्या पोलिसांनी आवळलेल्या आहेत. आज संभाजीनगरवरनं बीडकडच्या दिशेला येताना स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमनी ह्या विष्णू चाटेच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. वाईट आणि दुःख एवढ्या गोष्टीत वाटतं, हे ज्या पक्षाचे आहेत, ज्या संबंधित आहेत तिकडच्या लोकांचे, त्यांच्या तोंडातनं ब्र निघायला तयार नाही आहे. इतकी वाईट आणि इतकी दर्दनाक घटना घडलेले सुरेश धस ते सांगत होते सभागृहामध्ये, मन भरून आलं होतं, अश्रू आले होते डोळ्यामध्ये. इतका वाईट तो सगळा क्रम झालता. सगळा क्रम आपल्या व्हिडिओमध्ये, आपल्या चॅनलवरती तुम्हाला एक वेगळा व्हिडिओ बघायला भेटेल की कशा प्रकारे santosh Deshmukh आंची हत्या झाली, त्याच्यानंतर डॉक्टरांनी काय सांगितलं, किती मारलं होतं, कशा पद्धतीचं मारलं होतं santosh Deshmukh आंना. अहो, माणुसकी तिथं मेली आणि अशा क्रूर गुन्हेगारांना तर माणुसकी कशी असू शकते? अशा पिसाळल्यांना काय शिक्षा करायची तुम्ही कमेंट करून सांगालच. परंतु santosh Deshmukh आंवरती हे 5-6 जण पिसाळलेले जनावरासारखं मारत होते, लाता बुक्क्या घालत होते आणि santosh Deshmukh आहेत ना विवळत होते, ओरडत होते, वाचवा वाचवा म्हणून. व्हिडिओ काढलाय, व्हिडिओ ह्या सगळ्या घटनेचा कोणाला दाखवण्यासाठी हा व्हिडिओ काढलाय. आणि santosh Deshmukh पाणी मागत होते, पाणी पिण्यासाठी. पाण्याच्या ऐवजी त्यांना वेगळं काहीतरी पाजलं. काय पाजलं मला माझे खूप सारे ऑडियन्समध्ये माझ्या बहिणी आहेत, सगळ्या माता आहेत, त्यामुळे मी ते शब्द वापरू शकत नाही, परंतु तुम्ही समजून जा, ती गोष्ट त्याला पाजली गेली सरपंचाला. इतकी माणुसकी मेली, इतकी काय काय santosh Deshmukh आंची चूक झालेली, किती त्यांचा मोठा गुन्हा होता की त्यांना अशा प्रकारचं मरण त्यांना दिलं. शेवटी सुरेश धस बोलले मगाशी, जर तुम्हाला त्याला मारायचंच होतं तर एखाद्या ट्रक खाली द्यायचं ढकलून, एखाद्या गोळी मारून संपून टाकायचं. इतकं दर्दनाक त्या मृत्यू का दिला त्या व्यक्तीला? अशी काय त्याच्याकडनं घटना घडली होती? आणि हे सगळं घडलं इगोसाठी. तू माझ्या कानाखाली का मारली आणि माझा व्हिडिओ का व्हायरल केला?
म्हणून मी तुला मारणार, इतक्या निर्दयीपणे मारणार. santosh देशमुखांना इतक्या निर्दयीपणे मारण्यापाठीमागचं आणखी एक उदाहरण आहे. जे कोणी मारणारे आहेत ह्या मारणाऱ्यांना हे माहिती होते की माझा आका खूप मोठा आहे, माझा आका मला ह्यातून बाहेर काढेल आणि ज्या वेळेला मी यातून बाहेर पडेल त्यावेळेला ह्या जिल्ह्यामध्ये माझी जी दहशत निर्माण होईल ना, ही दहशत मला येणाऱ्या 50 वर्षामध्ये जगायला बळ देईल. ह्या स्वप्नात कदाचित असतील ते आरोपी मारणारे, म्हणून इतक्या निर्दयीपणे त्या माणसाला मारले. डॉक्टरांनी सांगितलं, साधी तुमच्या पाठीवरती एखाद्याने बुक्की मारली रागाच्या भरामध्ये तर त्या ठिकाणी 50 ml इतकं रक्त गोठतं. एखादी जर तुमची बॉडीतली आतमधून नस फाटली तर. हे जिल्हाधिकारी जे असतात आपल्या सरकारी हॉस्पिटलमध्ये त्यांचं सांगतो मी तुम्हाला, त्यांनी स्टेटमेंट दिलेलं किंवा त्यांनी चर्चा करताना सांगितलेली गोष्ट सांगतो तुम्हाला. साधं एक बुक्की मारली किंवा आतली एक आपली शीर तुटली तर ते 50 ml, 30 ml, 50 ml इतकं रक्त गोठतं. तुम्हाला माहिती आहे santosh Deshmukh यांच्या बॉडीमध्ये किती रक्त गोठलं होतं? 2 ते 2.5 लिटर रक्ताच्या गाठी तयार झालेलं रक्त गोठलं होतं. विचार करा तुम्ही, त्यांच्यावरती किती तास मारहाण सुरू झालेली. मला लाज वाटते सांगायला ही गोष्ट. आपल्याला एक व्हिडिओ आहे जो आता खूप व्हायरल झाला होता मध्ये 1-2 दिवसापूर्वी. त्या व्हिडिओमध्ये कमेंट केलेली मला एका व्यक्तीने, मी ती कमेंट सेव्ह करून ठेवले, मी नाव नाही घेणार त्या व्यक्तीचं, परंतु त्या कमेंटमध्ये व्यक्तीने असं सांगितलं होतं की 3 तास मार खायला तो व्यक्ती काय मोठा म्हणजे स्ट्रॉंग, एवढा इतका स्ट्रॉंग होता का 3 तास तो मरला कसा का नाही 3 तासामध्ये, अशा प्रकारची कमेंट होती ती. विषय काय आहे, विषय आहे काय, कोणाबद्दल आहे, आणि अशा प्रकारची कमेंट करतात लोक. 3 तास मारलं, 2 ते 2.5 लिटर रक्त गोठलं त्यांच्या शरीरामध्ये, इतक्या निर्दयीपणे मारले. त्याचा मास्टरमाइंड कोण आहे तर तो vishnu chate, आणि त्या vishnu चाटेच्याच पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. beed पोलिसांचं अभिनंदन करायला पाहिजे होतं, पण कसलं अभिनंदन करता? आज किती दिवस झाले त्या घटनेनंतर. शेवटी तो विधानसभेमध्ये सभागृहामध्ये हा विषय मांडल्यानंतर दुपारी संध्याकाळी बातमी मिळाली की vishnu चाटेला अटक केली. 12 दिवस झाला तो त्या व्यक्ती त्याच जिल्ह्यामध्ये हो. अटक कुठून केली? संभाजीनगर ते beed ह्यामध्ये जाताना अटक केलेले रस्त्यामध्ये. ह्याचा अर्थ तो व्यक्ती संभाजीनगर, beed किंवा अजून एखादा जिल्हा परभणी पकडा, ह्या जिल्ह्याच्या आसपासमध्येच तो फिरतोय व्यक्ती ना. मग ह्या जिल्ह्याच्या आसपासमध्ये जर व्यक्ती फिरत असेल तर पोलिसांकडनं माहिती नव्हतं हा व्यक्ती कुठे राहतो, हा व्यक्ती काय करतोय, कुठे, एवढे दिवस कसे काय लागले शोधायला?
त्याच्याबरोबर हे विष्णू चाटेला तर पकडलंच आहे, आता SIT स्थापन होईल, सुरेश धसांनी तशी मागणी केलेली. परंतु जसं जितेंद्र आव्हाडांनी मागणी केली की जज, रिटायर्ड जज म्हणा किंवा पोझिशनमध्ये असणारे जज ह्यांना ह्या चौकशीचे अध्यक्ष बनवा, त्यावेळेला ट्रान्सपरन्सीमध्ये ह्या गोष्टीची चौकशी होईल आणि ह्या गोष्टीची चौकशी होणं अत्यंत आणि फार गरजेचं आहे. जर का हे आरोपी सुटले तर बीडमध्ये काय होणार आहे हे तुम्ही कल्पना करा फक्त, कारण इतक्या मोठ्या घटनेचा अनुभव त्यांच्या पाठीमागे उभा राहणार आहे, त्यांचा आका त्यांच्या पाठीमागे उभा राहणार आहे, तर ते ह्या घटनेतून ते सुखरूप बाहेर पडले तर. त्याच्यामुळं राहिलेले 3 आरोपी आहेत, अजून 3 आरोपी बाकी आहेत, ज्याच्यामध्ये सुदर्शन घुले मुख्य आरोपी अजून बाकी आहे, पकडला गेलेला नाही आहे. त्या आरोपीला कधीपर्यंत पोलीस अटक करणार आहेत? आणि पोलीस जे निलंबन झालेले त्या पोलिसांना देखील गुन्हे तुम्ही त्यांच्यावरती देखील कायदेशीर कारवाई करायला पाहिजे. ज्या पोलिसांनी जे ठाणे अंमलदार 40 मिनिटांनंतर केस दाखल करून घेण्यासाठी येतात त्यांच्यावरती देखील कारवाई झाली पाहिजे. जे PSI आहेत, जे अजून ते त्याच दर्जाचे अधिकारी आहेत आणि जे CCTV फुटेजमध्ये जे दिसत आहेत चहा पाजणारे अधिकारी आहेत त्यांच्यावरती फक्त निलंबनाची कारवाई, त्यांना देखील सह आरोपी करून त्यांच्यावरती देखील कारवाई केली पाहिजे. तुम्ही कुठल्या लोकांना बळ देताय, कुठल्या लोकांना तुम्ही पाठिंबा देताय? सुरेश धसांनी सांगितलं की ज्या दिवशी शुक्रवारी ही घटना घडली होती त्या गावामध्ये, मस्साजोग गावामध्ये आवादा कंपनीच्या गेटवरती मारहाणीचा सगळा प्रकार घडलेला आणि त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला हे लोकं गेलते. त्याच्यानंतर काही क्षणामध्ये, काही वेळानंतर हे लोकं सुटून गेले, गुन्हा दाखल करून घेतला नाही, कंपनीचा गुन्हा दाखल करून नाही घेतला, खंडणीचा गुन्हा दाखल करण्यासाठी कंपनीचे अधिकारी गेले होते. कोणाचा फोन आलेला? विष्णू चाटेच्या एकट्या व्यक्तीचा फोन आल्यानंतर हा सगळा प्रकार घडणारा नाही आहे. विष्णू चाटेंचा देखील कोणीतरी बॉस आहे, विष्णू चाटेंचा देखील कोणीतरी आका आहे. आणि त्या कोणत्या आकाला वाचवण्यासाठी एक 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 आता प्यादे पोलिसांच्या हातात सापडतायत की स्वतः जाऊन बसतायत. येणाऱ्या काळामध्ये ते कळेल आपल्याला. मित्रांनो, तुम्ही हा विषय उचलून धरला पाहिजे, कारण येणाऱ्या काळामध्ये बीडची काय परिस्थिती होईल हे तुम्हाला तुमच्यासमोर दिसलेलं आहे. बघा ना, एका बाजूला एक घटना हो, बीडच्या बाजूला परभणी आहे. परभणीमध्ये आमच्या दलित बांधवाचा सूर्यवंशीचा मृत्यू पोलीस कस्टडीत झालेला आहे. त्यांचा पोस्टमार्टम मगाशी बघितला, मल्टिपल इंजुरीज झालेले आहेत त्यांच्या बॉडीवरती. ह्याचा अर्थ पोलीस स्टेशनमध्ये मरेपर्यंत मारलेलं आहे त्या व्यक्तीला. त्याच्यावरती स्पेशल आपली केस स्टडी येते, स्पेशल रिपोर्ट येते त्याच्यावरती, तो देखील तुम्ही नक्की बघा. असे खूप घटना घडलेल्या आहेत, अशा खूप घटनांवरती आपण बोलणार आहोत, बोलायचा प्रयत्न करणार आहोत आणि सत्य तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हे मला माहिती आहे किती रिस्की काम आहे, पण ही सत्य तुमच्यासमोर आणणं फार गरजेचं आहे, कारण सध्याच्या काळामध्ये मीडिया कशा प्रकारे काम करतो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्याच्या